Hello friends, तुम्हा सर्वांचे सात्विक फनझोनमध्ये खूप खूप स्वागत. आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं की आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे करणार होतो हॉटेल बॉसमध्ये पोचलेलो आहोत आणि आम्हाला नेक्स्ट 45 मिनिट्समध्येच सर्वांना त्यांनी रूम्स अलॉट केल्या होत्या. आता फ्रेश होऊन आम्ही निघालेलो आहोत Singapore Zoo एक्सप्लोअर करण्यासाठी. पण त्याआधी आता वाजलेले आहेत दुपारचे 2, तर आपण पहिले लंच करून घेऊयात. तर लंचसाठी आम्ही हॉटेल बॉसच्याच ग्राउंड फ्लोअरचं रेस्टॉरंट आहे क्रॅब वँग, तिथे गेलेलो आहोत. लंच करण्यासाठी आमच्याकडे फक्त 30 मिनिट्सच होते, कारण आमची बस 30 मिनिट्समध्ये तिथे येणार होती, जी आम्हाला झूमध्ये घेऊन जाणार आहे. त्यामुळे आम्ही सर्व डिशचे फोटोज नाही काढलेले आहेत. ही एकच डिश मला वाटते आम्ही व्हिडिओ आणि फोटो केलेला आहे. या डिशचं नाव होतं diced chicken chilli sauce with rice. आम्ही फटाफट लंच करून झूपर्यंत पोहोचलेलो आहोत. हा झूच्या बाहेरचा एंट्रन्स एरिया आहे. हे सर्व इथे येऊन बसलेले आहेत. थोडं आम्ही इथे फोटोशूट केलं आहे.
चावेल.
इथून पुढे जाण्यासाठी स्टेअर्स होत्या आणि स्ट्रोलर्स ज्यांच्याकडे आहेत त्यांच्यासाठी हा वे होता. झूचा मेन एंट्रन्स इथून स्टार्ट होतोय. याच्या पुढे आपल्याला तिकीट्स वगैरे ते विचारतील. आपले तिकीट्स आपल्या पॅकेजमध्येच इन्क्लूड होते, त्यामुळे आम्हाला फक्त दाखवून पुढे जायचं होतं. फायनली आपण आतमध्ये आलेलो आहोत. आता इथे आपल्याला एक त्यांनी मॅप ठेवलेला आहे झूचा, आपण कुठे आहोत आणि कुठून कसं जायचं आहे पूर्ण मॅप इथे दिलेला आहे. हा बघा. आता इथून आपल्याला फर्स्ट पॉइंट दिसेल. फर्स्ट पॉइंट आहे प्रोबॉसिस मंकी. त्यांनी इथे फीडिंग टाईम पण मेन्शन केलेला आहे, 11:30 AMचं आहे त्यांचं.
की सात्विक आहे.
चला आता सिंगापूरचे मंकीज पाहूयात.
तो फोटो आहे, तो वाला फोटो आहे.
तो मंकी हालत नव्हता तर प्रीतमला वाटलं तो रिअल नाहीये, खोटा आहे. <laughs>
तिकडे पण आहे.
शी, घाणेरडं काय?
तुला असं कोण बोलतंय? <laughs>
प्रीतम आहे का?
त्याच्या आणि तुझ्यात काय फरक आहे?
इथे खाली फिश आहेत आणि वर झाडावर मंकी.
आधी खोटं वाटत होतो, हलत नव्हतं तर. तिकडे पण येतो, तिकडे वरती एक बसलाय तिकडे.
डोळे पण तसेच आहेत
यांचे नोज बघा.
बाबा. पोच देतोय बाबा.
पोच देतोय.
<laughs>
ते माकड माकडी नाही बाबा.
चला, मंकीची तर पोज देऊन झालेली आहे. आता पुढे कोण येतंय ते पाहूया. नेक्स्ट आहे एशियन पॉन्ड टर्टल.
खरं का खोटं आहे?
खरं आहे, मान हलवली आहेत त्यांनी.
नेक्स्ट आहे एशियन स्मॉल क्लेव ऑटर. अच्छा, म्हणजे हे ना कॅटसारखे आहेत. आपण याच्या कॅटसारखेच पळत आहेत बघा. नेक्स्ट आपण पाहणार आहोत बियर्डेड पिग.
रानडुकरं
हा हा.
शिवा होतो रानडुकराला.
कुठला त्याला सोळा आहे का? तो काय तो वाईट दिसतोय ना.
कट केले असतील.
हे आहेत हॉर्न्स असणारे पिग.
खूप जुना आहे ना.
म्हातारा वाटतं.
तिकडे दोन आहेत, पुढे दोन आहेत दिसले सरळ त्याच्या.
बबी रुसा असं नाव आहे त्याचं.
आता आपण पाहणार टायगर.
टायगर आराम करत आहेत.
आता आपण बघायला जाणार आहोत हिप्पोपोटामस.
हिप्पोपोटॅमस.
हिप्पोपोटामस राहतो पाण्यामध्ये. मी पहिल्यांदा पाहतोय त्याला.
तू सर्व ॲनिमल्स पहिल्यांदाच पाहतोयस.
तर तिकडे बघ कोण आहे. हे बघ.
क्रोकोडाईल, वाव.
ए नाही, क्रोकोडाईल खरी आहे, बघते. हात नाही लावायचा ते.
खोटं आहे.
ए व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
हा, खोटं आहे का? खोटाच आहे. बघ बाहेर, बघ बाहेर काढून.
आता ठीक आहे, आता ठीक आहे.
मी तर अजून पण नाही मानत.
एवढं शांत कसा आहे तो?
जा इकडे बघ, चांगला फोटो काढतो तुझा.
तसं कोण ऐकत नाही ना इकडे.
ते तासन तास राहतात तसे.
एक्झॅक्टली. मला झू नाही आवडत आता, ॲनिमल्स आवडतात सगळे.
एलिगेटर कुठे? एलिगेटर, एलिगेटर किधर है? हमारे एलिगेटर इधर है. सात्विक, एलिगेटर बघ खाली आली बघ, ती बघ.
मस्त आहे.
सात्विक काय करते? कोणाला बसवलंयस सात्विक? कोणाला बसवलंयस? अरे सात्विक, असा असं झाला. नीट नाही नसेल जमत तर मम्माला दे, दे दे दे. मायशा पुढे जायला मग.
आपण कुठे चाललोय? तिथे काय दिसणार आहे? मला वाटतंय की कांगारू दिसणार.
कांगारू आहे. इकडे काय? Red wing green giant stick insect. आज एक किडा असणार आहे. दिसतोय? हे बघ, हा दिसतोय. हा बघ, किडा दिसला.
कोलंबी सारखं आहे काहीतरी.
येतो आपण. तो इकडे पण एक अजून असणार.
आता इथे पुढे कांगारूजचे डिफरंट डिफरंट टाईप्स आहेत.
तो उठतोय वाटतं. पटकन वाजवतोय बघ. पाऊच का नाही यांचे? पाऊच तर असायला पाहिजे ना.
हे पाऊचलेस कांगारू आहे.
You know
हे ट्री कांगारू.
त्याची टेल बघ किती मोठी आहे.
आता आपल्याला ह्या लाकडी पुलावरून त्या साईडला जायचं आहे. तिथे एलिफंट्स आहेत.
लवकर बघ, लवकर, ते त्यांच्या घरात चालले. पटकन बघ.
त्यांचं फीडिंग टाइम संपलेलं होतं, तर ते आता इथून जात होते त्यांच्या जे राहण्याच्या ठिकाणी. हा सी लायन शो होता. हा 20 to 30 मिनिट्सचा पूर्ण शो आहे. हा शो पूर्ण पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहू शकता.
अम्मा, हे बघ परत मंकी आला. तो बघ उतरते आपल्याकडे येईल का? त्याचा पाय अटकलाय.
स्ट्रेटनिंग करायची. हा तू बायकर झाला.
शिटी नाही वाजवली, शिटी वाजली असेल तर बाई येतो.
हे बघा, हे तर काम झालं. हा उठतोय.
काय करतोय? काय खातोय का काय करतोय? काहीतरी खात बसलाय. एक दोन्ही खेळतायत.
मोगलीमध्ये आहे.
ते ये ना भाई.
झोपतोय. अरे
इकडे बघ.
अरे
एक थाप देईल कोणाला, उठणार नाही समोरचा.
अरे टेन्शन आलं, गप्प बसा. त्याला काय झालंय?
गेली ना ती.
हे बघताय बघ कसे.
असं काढणार व्हिडिओ तर कोणाला कळणार पण नाही काय करतो तो.
किती मोठा आहे बघ ते. पूर्ण पण पूर्ण पाळला पकडला आणि इकडनं इकडनं.
काच किती जाडी आहे की तुला? खूप. ही काच खूप जाडी आहे.
काय करायचं बिचारी, त्यांना कंटाळा येत असेल.
हे बघ किती मोठा आहे तो.
हा ना.
इकडे बघायला पाहिजे होता.
फक्त अर्धाच घेतला तर गोल्डन रेट्रीवर वाटेल.
हात बघ किती मोठा आहे ते बघ, हात बघ.
किती कंटाळलेले.
हा, आणि तो तिकडे काय करतोय?
हे रे इकडे.
हा कोटाचा स्टुडंट वाटतोय.
बाय कर त्याला.
ए बाय बाय.
आणि ठोकलं तेव्हा बघितलं.
हॅलो हॅलो.
चलो.
आता आपण पुन्हा टर्टल पाहणार आहोत.
क्लिक करता येतो असं मला त्या दिवशी बोललेले.
अरे हा मॉडेल फोटो आहे हा.
हे टर्टल या झूमधील सर्वात ओल्ड टर्टल आहेत. 150-200 वर्षांपूर्वीचे आहेत असं इकडे लिहिलेलं होतं.
इकडे बघ.
त्याला हाक मारून काय तो पाहणार आहे का तुमच्याकडे? इथे आम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे टर्टल्स पाहायला मिळाले. हे पहा. आमचे आतापर्यंत बरेचसे पॉइंट्स पाहून झालेले आहेत झूमधील. तर आता आम्ही निघालोय पुढे. आता पुढे काय अजून पाहायला मिळते ते पाहूयात.
क्या?
पुढे इकडे बर्ड्स आहेत. अजून कोणते कोणते बर्ड्स आहेत ते आपण पाहूयात. हे पहा, पीकॉक आहे. हा असा ओपनलीच फिरत होता, त्यामुळे छान वाटलं पाहायला. सात्विक मायशाला पण असं मज्जा वाटत होती बघायला हे सगळं. तर आता आपला झू पूर्ण पाहून झालेला आहे. इथून पुढे आता आपण नाईट सफारीसाठी जाणार आहोत. हा त्याचा मॅप आहे. इकडे ट्रॅम स्टेशन आहे, त्या ट्रॅमने आपण पूर्ण सफारी करणार आहोत.
इथे सर्व इन्स्ट्रक्शन्स दिल्या जातात. आपल्याला इकडे लाईनमध्ये उभं राहायचं आहे. जेव्हा ट्रॅम येईल आपल्या लाईनमधून आपण जाणार आहोत पुढे. ही आहे आपली ट्रॅम.
मागे बघा आपल्या ग्रुपने.
तर आमची आता नाईट सफारी जर्नी स्टार्ट झाली आहे. इकडे पूर्ण अंधार आहे, काहीच दिसत नाहीये.
Also known as the Himalayan blue sheep, a favorite prey of the snow leopard.
Marathi सांग, Marathi.
एवढा अंधार आणि आम्ही झू फिरून एवढं थकलेलो होतो की आमच्या ग्रुपमधील बरेचसे लोक इथे छान नाईट सफारीमध्ये झोपी गेलेले आहेत. आणि हा व्हिडिओ बनवत असताना मला समजलं की प्रीतमही झोपले होते, त्यामुळे व्हिडिओ आणि फोटोज या पुढचे नाही आहे त्याच्यामध्ये, ते आम्ही नाही घेऊ शकलेलो. सो आपण हा पार्ट इथेच संपवूयात आणि नेक्स्ट डे आपण एक्सप्लोअर करणार आहोत युनिव्हर्सल स्टुडिओ. नेक्स्ट पार्टमधील धमाल, मस्ती आणि राईड्स पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.